नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बकासूर आपल्याला काझड मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि आज बकासूर काझड मैदानामध्ये हर्षुभाऊ केसरी या ओपनच्या मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आज मी सांगणार आहे की बकासूरचा या मैदानामध्ये गट क्रमांक किती असणार आहे. त्याआधी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज बकासूर मायने काझड मैदानामध्ये कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, आज बकासूरची चिठ्ठी श्री नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमा सुजगाव या नावाने गट क्रमांक चौवेचाळीसमध्ये तास क्रमांक तीन या गटात निघालेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर या गटामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, गट क्रमांक तर झाला, आता बकासूर कोणत्या पायऱ्यासोबत पळणार? तर मित्रांनो, बकासूर या मैदानामध्ये आपल्याला एका नवीन आणि टॉपच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो.